Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज सकाळ सकाळ मस्तपैकी तुम्हाला छान अशी हेल्दीसारखी एक रेसिपी दाखवणार आहे अंड्यांची. मस्तपैकी ऑमलेट, पालक अंड्यांचं मस्तपैकी पनीर त्याच्यामध्ये टाकून घेतलेले. खूप छान रेसिपी आहे, लवकरात लवकर होणारी, तुम्ही पण बनवा. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हाय, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी सकाळचा एक नाश्त्याची एक रेसिपी दाखवते, साधी सोपी होणारी. चला मग रेसिपीला आपण याच्यामध्ये मी अर्धा कांदा, एक हिरवी मिरची, टमाटा, पालक, दोन अंडे घेतलेले. मस्तपैकी आपल्याला ऑमलेट करायचं आहे, पालक अंड्याचं ऑमलेट. चला मग मी तुम्हाला दाखवते. ह्याचं सॉटेज करायचं आपल्याला. मी एका साईडला पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये तेल टाकून घेतलं थोडंसं, जेणेकरून थोडंसं आपल्याला याला शॉर्ट करून घ्यायचं, शॉर्टेज. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, एक चमचा पालक टाकून घ्यायचं. हे आपल्याला सारखं त्याला सॉटेड करून घ्यायचं. पाच ते दहा मिनटं फक्त आपल्याला चमचा हलवून घ्यायचा, जेणेकरून पा पालकला चांगलं असं पाणी सुटतं. हे बघा आता मस्त आपलं थोडंसं सुक्कं झालेलं आहे, जेणेकरून मस्त आपलं पालक छान सॉफ्ट झालेलं आहे कांदा टमाटामध्ये, हिरवी मिरचीमध्ये. अजून आपल्याला पाच मिनटं फास्ट गॅसवरती छान असं त्याला सुकं फटफटीत करून घ्यायचं आहे. एका साईडला मी अंडे दोन फोडून घेतले, त्याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. या साईडला मी पनीर घेतलेलं आहे थोडंसं क्यूबसारखं, त्याच्यामध्ये पनीर टाकून घ्यायचं. हे पाच मिनटं छान असं आपल्याला फेटून घ्यायचं. पाच मिनटं ठेवले, छान फेटून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ पण टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आता हे जे फेटून घेतलेलं आहे आता आपण टाकून घेऊया.
हे बघा, मी अंडं फेटून घेतले मस्तपैकी छान. आता असं सगळीकडे आता पालक आपल्याला असं करून घ्यायचं आहे, बारीक गॅस करून घ्यायचा आहे, जेणेकरून मस्त आप छान असं थोडंसं तेल टाकून घ्यायचं आपल्याला वरून. मग त्याच्यावरती हे पनीर जे घेतलेले मी पनीर टाकून घ्यायचं. खूप हेल्दी नाश्ता आहे, खूप छान आहे हा प्रोटीनचा हा पालकचा आमलेट. आणि पनीर त्याच्यावरून टाकलं की खूप छान चव लागते. आता ही पाच मिनटं आपल्याला छान असं बारीक गॅसवरती एक साईड चांगली शेकून एक साईड आपण चांगली अशी एक एक करून घेऊया.
बघा आता.
कारण की प्रॉपरली बरोबर हे होत नाही आहे, कारण की याच्यामध्ये पालकचं जास्त स्टफिंग असलं ना तर होत नाही. कारण एक साईड बारीक गॅस मस्त हे करून ठेवलेलं आहे. आता एक साईड आपण पलटी करून घेतलेलं, एक साईड आपल्याला छान असं करून घ्यायचं. हा प्रोटीनचा खूप नाश्ता आहे, हेल्दी आहे. बघा, तुम्हाला रेसिपी जर माझी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त सकाळचा नाश्ता पोट जास्त आपल्याला मस्त चांगलं असं हे करून घ्यायचं ना जास्त, कारण की पटकन गॅस बंद करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला सॉफ्टली करून खायचं आहे.
बघा.
आता आपलं हे ऑमलेट खूप छान झालेलं आहे. चला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप छान सकाळ सकाळचा नाश्ता खूप पोट भरून हेल्दी आहे, खूप छान आहे रेसिपी, लवकरात लवकर होणार आहे. तुम्ही पण बनवा आणि रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.